भटसावंगी तांडा परिसरातील शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची मागणी. हिंगोली तालुक्यातील भटसावंगी तांडा येथील शेतकऱ्यांनी अष्टविस्तटी पावसामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीचा तातडीने पंचनामा करून शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. यावेळी सुनील जाधव, नेहरू राठोड, राहुल चव्हाण, मनोज राठोड, मनोहर जाधव, उल्हास चव्हाण आदी शेतकरी उपस्थित होते. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
काल सतत पाऊस पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात भटसावंगी तांडा आहे ते अतिवृष्टी झाली. अ, तसेच शे- ओढ्याकाठ असलेल्या शेतामध्ये अ, मोठ्या प्रमाणात पाणी गेल्यामुळे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामध्ये सुनील भिकाजी जाधव, अ, उल्हास जोधा चव्हाण, विनोद गोवर्धन जाधव, मन मदन हिरामन जाधव अशा विविध प्रकारच्या शेतकरी मोठ्या संकटात सापडले. तसेच गावालगत व गावात म मोठे अ, शेतीचे नुकसान झाले व गावामध्ये पाणी शिरून गावामधील लोकांचे नुकसान झाले. अ, यामध्ये अ, तात्काळ चौकशी व्हा- व्हावी ही ग्रामस्थाची खूप मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. तरी संबंधित अ, यंत्रणेची अ, चौकशी लावून अ, माननीय तहसीलदार साहेब, मंडळ अधिकारी साहेब व तलाठी साहेबांनी येऊन प्रत्यक्ष चौकशी करून योग्य तो शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा, याकरता समस्त गावकरी बांधव माझ्यासोबत आहेत.